एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे निधी वाटपावरनं खंत व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. महायुतीमध्ये निधी वाटप समान व्हावं, आमच्या फाईल्सही मंजूर होत नसल्याची तक्रार यावेळी शहांकडे शिंदेंनी केल्याची माहिती मिळते. तसंच रायगड, नाशिक पालकमंत्री पदाच्या संदर्भातला तिढा सोडवण्याची विनंती केल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. दरम्यान या संदर्भात अजित पवारांनी नक्की काय म्हटलंय तेही आपण पाहूयात.
बाकी दुसरं काही नाही.
दादा दादा अर्थ खात्याच्या फायली क्लिअर होत नाहीत असं आज तक्रार जी आहे ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अमित शहा यांच्याकडे केली असं माहिती समोर येते.
मला अमित शहा साहेब असं काही बोललेले नाहीत. हे प सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा. या संदर्भात मी सकाळपासून त्यांचा टेक ऑफ मुंबईला होईपर्यंत ब मी बरोबर होतो, स्वतः देवेंद्रजी बरोबर होते, स्वतः एकनाथराव शिंदे बरोबर होते.
दरम्यान महायुतीमध्ये निधी वाटप समान व्हावं, शिवसेनेच्या फाईल्स वेटिंगवर असल्याचं शिंदे म्हणालेत. आमच्या फाईलींनाही लवकर मंजुरी मिळत नसल्याचं ते म्हणतायत. शिवसेनेचे मंत्री आमदारांच्या विकास कामांमध्ये अडथळे निर्माण होत असल्याची खंत शिंदेंनी व्यक्त केलेली आहे. निधी वाटपावरून एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे ही खंत बोलून दाखवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर रायगड, नाशिक या जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचा वाद सोडवावा अशी विनंती सुद्धा शिंदेंनी अमित शहांकडे केली आहे.